नमस्कार मित्रांनो, आज आपण गोष्ट ऐकणार आहोत सत्याचा विजय. एका छोट्या गावात दोन मित्र राहत होते, मोहन आणि सोहन. दोघंही लहानपणापासून एकत्र वाढले होते, पण त्यांचे स्वभाव पूर्ण वेगळे होते. मोहन प्रामाणिक आणि सत्यवादी होता, तर सोहन थोडा चालाख आणि खोटं बोलण्यात हुशार होता. एके दिवशी दोघं जंगलात फळं गोळा करायला गेली. दोघांनी मिळून खूप फळं गोळा केली आणि ती एका टोपलीत ठेवली. परत येताना सोहन म्हणाला, मोहन, फळं वाटून घेऊया. मोहन म्हणाला, ठीक आहे, तू वाट. सोहनने फळं दोन भागात केली. एका भागात चांगली पिकलेली फळं ठेवली आणि दुसऱ्या भागात नासलेली फळं ठेवली. मग म्हणाला, मोहन, तू निवड कर, तुला कोणता भाग घ्यायचा? मोहनने शांतपणे उत्तर दिलं, मला काही फरक पडत नाही, तू आधी निवड. सोहन लगेच चांगल्या फळांचा भाग घेतो आणि हसत हसत म्हणतो, हुशार लोक नेहमीच आपलं चांगलं बघतात. मोहन काहीही बोलला नाही. तो नासलेली फळं घेऊन घरी गेला, पण त्याने त्या फळातील बिया काळजीपूर्वक साठवल्या आणि आपल्या शेतात पेरल्या. काही दिवसानंतर त्या बियांपासून सुंदर झाडं उगवली आणि गोड फळांनी बहरली. एक दिवशी सोहन मोहनकडे आला आणि त्याच्या शेतातील झाड पाहून थक्क झाला. त्यानं विचारलं की इतकी सुंदर झाडं कुठून आली? मोहन हसून म्हणाला, त्या दिवशी तू मला दिलेल्या नासलेल्या फळातील बिया मी लावल्या, त्याचं हे फळ आहे. सोहन लाजून गेला. त्याला समजलं की खोटेपणाने आणि स्वार्थाने मिळवलेलं सुख तात्पुरतं असतं, पण प्रामाणिकपणा आणि संयम शेवटी मोठं यश देतो.